नमस्कार, माझे नाव अश्विनी अजित जाधव. मी राहणार कापसा गावात आणि मी एक गृहिणी आहे, बचत गटाचं काम करते. आणि माझ्या मुलीला दोन हजार तेवीस पासून शुगरचा प्रॉब्लेम होता, पण तो शुगरचा प्रॉब्लेम कंटिन्यू तिला खोकला असायचा कंटिन्यू. आम्ही डॉक्टर केले, ते सगळे म्हणायचे की ॲलर्जी आहे, ॲलर्जी, पण शक्यतो ॲलर्जी बोलले. आणि दोन हजार तेवीस गणपती यायचे दिवस होते आणि माझा भाचा स्वतः डॉक्टर आहे, तो डॉक्टर आहे, तो बोलला की मामी आपण हिच्या टेस्ट करूया. म्हणून ते सावर्डेचे मोरे सर, श्रीधर मोरे डॉक्टर आहेत त्यांचे मित्र, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी आम्हाला दहा रिपोर्ट करायला सांगितले, थायरॉइड वगैरे. तर त्या दहाव्या रिपोर्टमध्ये त्याच्यामध्ये शुगर आली. शुगर आल्यावर तिला दोन टाइम गोळ्या चालू झाल्या. शुगर बोलले आणि गणपती दुसऱ्या दिवशी गणपती येणार, आता गो घरी तर आपण गोड करणार, मुलांना मिठाई तर आवडते. पण त्या डॉक्टरनी जेव्हा तिला समजवलं की तू मिठाई खाऊ नको, कंटिन्यू तुला गोळी ही चालूच ठेवावी लागणार आणि दोन्ही टाइम तुला गोळी चालूच ठेवावी लागणार. पण असं आम्हाला वर्ष काढलं, कारण ह्या माझ्या जाऊबाई आहेत साळी मॅडम, पण मी त्यांच्याशीही कधी बोलले नाही, कारण शेवटी आपलं दुःख आपल्यालाच माहिती. पण बरोबर वर्षभरातच त्यांचा कॉल आला मला की असं असं औषध आहे, आपण घेऊया. मी माझ्या मिस्टरांची पण काही म्हणजे विचारपूस केलाच नाही, मी डायरेक्ट त्यांना हो बोलले. तरी सुद्धा त्या बोलल्या नको, तू एकटी निर्णय नको घेऊ, दोघांच्या निर्णयाने ते कर. तरी मग मी विचारलं, मग दुसऱ्या दिवशी फोन केलं, चार दिवसाने करून भरनच सर आले, त्यांनी रिपोर्ट बघितला आणि मी फक्त माझ्या मुलीला बोलले की आपण आयुर्वेदिक औषध करूया, तीन महिन्यात तुझं ते शुगरच्या गोळ्या बंद होतील. पण ती बोलली मम्मी जर होणार असेल तर करूया आपण. पण तिने पण मला चांगली साथ दिली माझ्या मुलीने. आणि तीन महिन्यात आम्ही जो औषध दोन हजार आता चोवीस मध्ये गणपती यायला सप्टेंबर महिन्यात आम्ही ते औषधच चालू केले, म्हणजे वर्षभरातच ते औषध चालू झालं आमचं. औषध घेतलं आणि वीस दिवसात तिला एवढा result आला की तिची शुगर नॉर्मल आली. आणि आम्ही ती शुगर नॉर्मल आली जेव्हा त्या भाच्याने सांगितलं की मामी गोळी बंद कर, पण मी म्हटलं दोन टायमाच्या गोळ्यात एक टाइम तरी आपण ठेवूया, कारण शुगर आहे मुलीची ही आहे. तो बोला नको, मग आपण परत टेस्ट करूया. ती तिथे जी दवाखान्यात नाचायला लागली ना, म्हणजे त्या ती आनंदच दिला, ते सगळे पेशंट आमच्याकडे बघायला लागले की शुगर म्हटल्यावर ही अशी का नाचते. तर मग आम्ही असं करून आत्ता परवा परत तिची चेक केली तर पूर्ण नॉर्मल आहे तिची शुगर. त्यावेळी मला अनुभव चांगला आला. माझ्या अनुभवावरनं मी माझ्या भाचीला सांगितलं, बहिणीच्या मुलीला, तिला पण ह्याचा थायरॉइडचा होता, तिचं पण नॉर्मल आलं. दुसरं माझी नंदेची मुलगी आहे, तिची मुलगी लहान आहे, तिलाही बोलता येत नाही, तिलाही आता आठ दिवसात फरक आला. आणि माझ्या वडिलांना नागिन झाली होती, परंतु खूप डॉक्टर गेले, त्यांना काहीच म्हणजे आता अक्षरशः त्यांनी जेवण सोडलं होतं. आणि कालच मी जाऊन आले की ते आमच्यासमोर जेवायला बसले. मला एवढा आनंद झाला की तीन महिन्यात तो माणूस अंथरुणातनं उठला नव्हता, तो काल आमच्याबरोबर जेवायला माझे वडील बसले. म्हणजे मला एवढा चांगला result आहे. खरंच सगळ्यांचे धन्यवाद. आणि ह्याचा सपोर्ट करायला सा- सा- साळवी सर, साळवी मॅडम आणि भन्ना सर आणि खांडेकर सरांचे खरोखर मनापासून आभार. खरंच मला कुठे असं वाटायला लागलं की मी ह्याच्यात आले, हे चुकी नाही केली, खरोखर चांगल्या मार्गाला आले असं मला वाटायला लागलं. धन्यवाद.